नमस्कार मंडळी. अम्लपित्त हा विकार सध्या खूपच मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. दिवसेंदिवस बदलत चाललेली जीवनशैली आहे, धावपळ, ताणतणाव, चुकीच्या आहार विहाराच्या पद्धती आणि काही काही वेळा तर अनेकांची प्रकृतीच अशी असते की ज्यामुळे वारंवार अम्लपित्त होतं. अशा वेळी हमखास मेडिकलमधून मनानच अँटॅसिड घेणारे पेशंट्स मी नेहमी पाहते. म्हणजे पेशंटच मला सांगतात, आम्हाला acidity होते बरं का मॅडम, पण आम्ही अमुक तमुक कंपनीची ही ही गोळी आमच्याजवळ नेहमी ठेवतो. म्हणजे एकीकडे ॲसिडिटीचा त्रास तर असतोच आणि त्याशिवाय मनानच अशी काही औषधं घेतल्यामुळे होणारे साईड इफेक्ट्स होतात ते वेगळे, याची जाणीवच अनेकांना नसते. अशा अनेक चुका सर्वसामान्य लोक कळत नकळतपणे करत असतात, कारण आम्लपित्त किंवा acidity हा फारच किरकोळ आजार आहे किंवा एखादी रोज होणारी समस्या आहे असंच त्यांना वाटत असतं. त्यामुळे घरगुती उपचार करणे किंवा मनानच काही बाई औषधं घेणे असा प्रकार अगदी सर्रास दिसतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की acidity झाली, आम्लपित्त झालं तर सामान्यपणे केल्या जाणाऱ्या चुका कोणत्या, त्या कशा टाळायच्या आणि कुठलंही केमिकल अँटॅसिड न घेता आम्लपित्त मुळापासून बरं होण्यासाठी काय करायचं. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आयुर्वेद आणि आधुनिक संशोधनांचा आधार घेऊन अभ्यासपूर्ण माहिती अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचावी हाच आपल्या चॅनलचा उद्देश आहे. आयुर्वेदानुसार शरीरामध्ये 3 दोष किंवा व्हायटल फोर्स आहेत जे इतर शरीर घटकांना दूषित करू शकतात. ते आहेत वात, पित्त आणि कफ. हे तीनही दोष प्रत्येकाच्या शरीरात स्वाभाविकपणे, नैसर्गिकपणे असतातच. जेव्हा यापैकी एकाही दोषाचं संतुलन बिघडतं, म्हणजे नैसर्गिक अवस्था बिघडते, तेव्हा इतर घटक दूषित होतात आणि रोगांची निर्मिती होते, असा आयुर्वेदाचा सिद्धांत आहे. आता या प्रत्येक दोषाचे गुण कोणते, कुठल्या कारणांमुळे हे दोष प्रकोपित होतात, याचं फार सायंटिफिक वर्णन आयुर्वेदात केलंय. आज आपण पाहतो आहोत आम्लपित्त. तर पित्त हा जो दोष आहे त्याचे गुण आयुर्वेदात सांगितलेत. पित्तम सस्नेह तीक्ष्णोष्णम लघु विस्त्रम सरम द्रवम, म्हणजे उष्ण आहे, द्रव म्हणजे प्रवाही स्वरूपात असणारा हा दोष आहे, तीक्ष्ण आहे, स्निग्ध आहे, असे या दोषाचे गुण सांगितलेत. जेव्हा सेम किंवा सिमिलर स्वरूपाचा आहार विहार नकळतपणे होतो तेव्हा पित्तदोष वाढतो. म्हणजे कसं, तर उष्ण, खूप गरम स्वभावाचे, खूप गरम गुणाचे जे आहार पदार्थ आहेत ते पित्त वाढवतात. जसं चहा आहे, खूप मसालेदार, खूप तिखट जेवण आहे. शिवाय आंबट, खारट आणि तिखट हे तीन जे रस आहेत किंवा चवी आहेत त्या पित्त वाढवणाऱ्या आहेत. जागरण, उन्हात फिरणं, खूप उष्णतेमध्ये काम करणं या कारणांमुळे पित्तदोष वाढतो. भूक लागल्यानंतर न जेवणं किंवा रात्री फार उशिरा जेवणं, सतत मानसिक ताणतणाव, चिंता, चिडचिडेपणा अशा कारणांमुळे शरीरातलं पित्त खवळतं. आणि जेव्हा वरचेवर असं घडायला लागतं तेव्हा आम्लपित्त हा विकार निर्माण होतो.
यावेळी विशेष करून पित्ताचा आम्ल म्हणजे आंबटपणा हा गुण वाढलेला असतो. त्याची लक्षणं वेगवेगळी दिसतात. अन्न नीट पचत नाही, कोणाकोणाला वारंवार मळमळ होत राहते, तोंडात आंबट पाणी येतं, घशात किंवा पोटात जळजळ होते, पोट दुखणं, डोके दुखणं किंवा मुखदुर्गंधी, चक्कर येणं, घाबरल्यासारखं होणं, त्वचा विकार अशी असंख्य लक्षणं दिसतात. एकदा acidity जर झाली शरीरामध्ये तर जसं दह्याच्या भांड्यात दूध ठेवलं तरी ते नासून जातं किंवा त्याचं दही बनतं, त्याप्रमाणे जो काही आहार घेतला जातो त्याला आंबटपणा येतो आणि पुन्हा त्यातून पित्त तयार होतं. या प्रक्रियेला आयुर्वेदात म्हटलं आहे क्षुप्तत्व, म्हणजे फर्मेंटेशनची किंवा आंबण्याची प्रक्रिया शरीरात व्हायला लागते. आता अशा वेळी सामान्यपणे केल्या जाणाऱ्या काही चुका. पहिली चूक म्हणजे मनानच अँटॅसिड्स घेणं. या अँटॅसिड्समुळे जो द्रवगुण आहे पित्ताचा तो कमी होतो, त्यामुळे आतड्यांची हालचाल मंदावते, मळमळ कमी होते, पण पचनक्रिया सुद्धा मंदावते आणि त्यामुळे मलावरोध, कॉन्स्टिपेशन होण्याची शक्यता वाढते. अर्थात तुम्ही एकदाच अँटॅसिड घेतल्यानं असं होणार नाही, पण तुम्ही वारंवार किंवा खूप दिवस अँटॅसिड्स घेतलं तर त्याचे दुष्परिणाम होतात. शिवाय वारंवार घेतलेल्या अँटॅसिड्समुळे शरीरातलं कॅल्शियम कमी व्हायला लागतं. ज्यांना वारंवार आम्लपित्त होत असतं त्यांच्याही अस्थिधातूचा, हाडांचा क्षय होतो, झीज होते असा आयुर्वेदाचा सिद्धांत आहे. कारण पित्त उष्ण आहे, तीक्ष्ण आहे, त्यामुळे हाडं, सांधे, डोळे, केस, त्वचा या घटकांना पित्ताच्या उष्णतेमुळे नुकसान पोहोचतं. म्हणजे आधीच सौम्यपणा शरीरातला कमी झालेला असतो, अस्थिधातू दुर्बळ होत असतो, त्यात अँटासिड घेतल्यामुळे आणखी कॅल्शियम कमी होतं आणि कालांतरानं हाडांच्या किंवा सांध्यांच्या तक्रारी सुरू होतात. म्हणून मनानं अँटॅसिड घेणं टाळायलाच हवं. आता दुसरी चूक म्हणजे पित्त झालं की वारंवार थोडं थोडं खात राहणं. बऱ्याच जणांचा असा समज असतो की पोट थोडंही रिकामं राहिलं तर पित्त वाढेल, त्यामुळे भूक नसताना, इच्छा नसताना थोडं थोडं खाल्लं जातं. खरं तर पित्त वाढलेलं असलं की पचनशक्ती मंदावलेली असते, त्यामुळे जे काही खाताय त्याचं रूपांतर योग्य शरीर घटकांमध्ये होतच नाही, तर तिथे फर्मेंटेशनचीच प्रक्रिया होत असते. त्यामुळे थोड्या थोड्या वेळानं खाल्लं तरी तो आहार पचत नाही आणि त्याचं रूपांतर पित्तातच होतं. म्हणून आम्लपित्त असताना भूक लागत नसेल तर काहीही खाऊ नये. भूक लागलीच तर काय खायचं, तर पचायला हलके आणि गुणानं थोडे रुक्ष असलेले पदार्थ खावे. कोणते? तर ज्वारीच्या लाह्या, मखाने, राजगिऱ्याच्या किंवा साळीच्या लाह्या किंवा बिना मिठाचे फुटाणे असे पदार्थ तुम्ही मधल्या वेळेत चावून खाल्ले तर त्यामुळे आम्लपित्त कमी व्हायला मदत होते.
आता तिसरी चूक म्हणजे पित्त झाल्यानंतर थंड दूध पिणे. विशेषतः बरेच जण रात्री झोपण्यापूर्वी थंड दूध पितात. पण मगाशीच मी सांगितलं तसं जर दह्याचं भांडं असेल आणि त्यात तुम्ही दूध ठेवलं तरी ते नासूनच जातं. त्याप्रमाणे तुम्ही थंड दूध घेतलं तरी पोटातलं जे वाढलेलं पित्त आहे त्यामुळे दुधाचं रूपांतरही शरीर घटकांमध्ये होतच नाही. दुधाच्या थंड गुणामुळे तुम्हाला तात्पुरतं बरं वाटतं, पण आम्लपित्त बरं होत नाही. शिवाय आयुर्वेदानुसार दूध पचायला जड आहे, त्यामुळे आम्लपित्त असणाऱ्या व्यक्तींनी रात्री थंड दूध घेणं चूक आहे. आता पुढची एक कॉमन चूक म्हणजे सोडा किंवा इनो घेणं. बऱ्याच ॲडव्हर्टायझेसमध्ये हे दाखवत असल्यामुळे आपल्याला त्यात काहीच अयोग्य वाटत नाही, तसा आपला ब्रेनवॉश झालेला आहे. पण सोडा किंवा इनो घेतल्यामुळे तात्पुरतं बरं वाटलं तरी त्याचेही दुष्परिणाम आहेत, कारण हा एक प्रकारचा क्षार आहे. क्षार म्हणजे काय, तर क्षरण करणारे पदार्थ जे शरीराची झीज करतात. त्यामुळे डोळे, केस, त्वचा, हाडं यांना नुकसान होतं. म्हणून वारंवार सोडा किंवा इनो घेणं चूक आहे. तर या झाल्या 4 चुका ज्या आम्लपित्त असताना टाळायलाच हव्यात. आता असे कोणते आहार पदार्थ आहेत ज्यामुळे वाढलेलं पित्त कमी व्हायला मदत होईल? पहिलं आहे ज्वारी, ही गव्हापेक्षा अधिक चांगली. दुसरं, डाळी किंवा कडधान्यांमध्ये इतर प्रकारांपेक्षा मूग आणि मसूर या डाळी किंवा कडधान्य चालतील. मटकी, हुलगा, हरभरा या कडधान्यांमुळे पित्त वाढतं. तिसरं, जेवणात घरी बनवलेल्या तुपाचा समावेश अवश्य करावा आणि तेल शक्य तितकं कमी करावं. तेल उष्ण आहे तर तूप गुणानं थंड आहे, त्यामुळे पित्तशमन व्हायला मदत होते. आता चौथं, भाज्यांपैकी ज्या फळभाज्या आहेत त्या पालेभाज्यांपेक्षा अधिक चांगल्या, जसं कोहळा, भोपळ्याचे सगळे प्रकार, दोडका, तोंडली, भेंडी या सगळ्या फळभाज्यांमुळे पित्त कमी व्हायला मदत होते. अर्थात भाजी करताना त्यामध्ये तेल, मसाला, तिखट हे अगदी कमी असायला हवं. पुढचा मुद्दा म्हणजे मिरची, मसाले किंवा वाटण घाटण, दर भाजीला टोमॅटो, लसूण यांची ग्रेव्ही वापरण्याऐवजी कोथिंबीर, कढीपत्ता, धणे, जिरे यांचा वापर अधिक करावा. सुकामेवा असतो त्यापैकी काजू, पिस्ता, अक्रोड हे पचायला जड असल्यामुळे पित्तकर आहेत. त्याऐवजी काळ्या मनुका, सुके अंजीर, जर्दाळू यांचा समावेश आहारात केला तर पित्त कमी व्हायला मदत होते. पुढचा मुद्दा म्हणजे सगळ्या आंबट पदार्थांमुळे पित्त वाढतं, म्हणजे चिंच, टोमॅटो, दही हे प्रकार टाळावे. त्याऐवजी कोकम किंवा आमसूल वापरावं. किंचित आंबट असलं तरी डाळिंब किंवा गोड असलेली द्राक्ष आणि आवळा ही 3 फळं पित्त कमी करण्यासाठी मदत करतात असं आयुर्वेदात म्हटलंय.
आता हे सगळे पदार्थ तुम्ही आहारात घेतले किंवा हे सगळं पथ्य पाळलं तरीही तुमची जेवणाची वेळ आणि पद्धत या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. म्हणजे योग्य आहार पण चुकीच्या वेळी चुकीच्या पद्धतीनं घेतला तर शरीरात दोष निर्माण होणारच. म्हणून योग्य आहार घ्यावा, तोही योग्य वेळी. आम्लपित्त असताना जेवणाची योग्य वेळ कोणती? तर सकाळी 10 ते दुपारी 2 हा पित्ताचा काळ आहे. म्हणजे या काळात शरीरात पित्ताचं योग्य सिक्रिशन होत असतं. तुम्ही जर दुपारी 2 नंतर जेवलात तर भूक मोड होते किंवा जेवण पचत नाही. म्हणून सकाळचं जे जेवण आहे ते साधारण 10:30-11च्या दरम्यान व्हायला हवं, म्हणजे दुपारी 2च्या आधी ते पचलेलं असेल. आणि संध्याकाळचं जेवण सूर्यास्तापूर्वी म्हणजे साधारण 6:30-7च्या आसपास व्हायलाच हवं आणि तेही गुणानं पचायला लघु म्हणजे हलकं असायला हवं. हे झालं जेवणाच्या वेळेविषयी. दुसरी आहे जेवणाची पद्धत. म्हणजे घाईघाईत खूप भरभर जेवणं, जेवताना सतत फोन पाहणं, बडबड करणं, टीव्ही पाहणं, जेवणात मुळीच लक्ष नसणं, या गोष्टींमुळे अन्नपचन योग्य होत नाही. जेवण ही काही एक मेकॅनिकल क्रिया नाही की अन्न पोटात टाकलं की त्याचं पचन होईलच, तर ही एक मनोशारीरिक क्रिया आहे. जर मन जेवणामध्ये असेल तरच जेवणाचं पचन योग्य प्रकारे आणि योग्य वेळेमध्ये होतं. म्हणून ज्यांना पचनाच्या काही तक्रारी आहेत त्या सगळ्या पेशंट्सना जेवणापूर्वी मी किमान 5 ते 10 मिनिटं डोळे बंद करून शांत बसण्याचा सल्ला देते. त्यामुळे शरीरातले जे पाचक स्राव आहेत त्यांचं सिक्रिशन व्यवस्थित व्हायला लागतं आणि जो काही आहार घेतला जातो त्याचं पचन व्यवस्थित व्हायला मदत होते. आता आपला पुढचा मुद्दा आहे झोप. म्हणजे शांत झोप झाली नाही, खूप जागरण झालं, अवेळी झोपलो तर पित्त वाढणार. म्हणून वेळेवर म्हणजे लवकर झोपणे, लवकर उठणे हा मंत्र अम्लपित्ताच्या पेशंटसाठी खूप महत्वाचा आहे. आणि आपला शेवटचा 10वा मुद्दा आहे शरीरशुद्धी. जेव्हा खूप जास्त प्रमाणात किंवा खूप दिवसांपासून अम्लपित्ताचा त्रास असतो तेव्हा कुठल्याही पथ्यानं किंवा कुठल्याही औषधांनी हे पित्त कमी होतच नाही. आयुर्वेदात याचं फार छान वर्णन केलंय, त्याचं एक उदाहरण दिलंय. कसं, तर एखादा छोटा खड्डा असतो आणि त्यात पाणी साचलं तर आपण त्याच्यावर थोडी माती टाकली तर ते पाणी तिथल्या तिथं जिरून जातं. पण जेव्हा खूप मोठा खड्डा आहे, त्यात खूप जास्त पाणी साचलंय, तर ते कितीही माती टाकली तरी जिरणार कसं? त्याला त्या खड्ड्यातून बाहेर काढून टाकावं लागेल. तसंच जेव्हा शरीरात दोष कमी प्रमाणात असतात तेव्हा ते पथ्य, आहार, विहार काही औषधांमुळे कमी होतात. पण जेव्हा खूप मोठ्या प्रमाणात दोष साचले असतील तेव्हा त्यांना बाहेर काढूनच टाकायला हवं आणि तो सर्वोत्तम उपाय आहे. आणि हेच आयुर्वेदाचं सगळ्यात महत्वाचं बलस्थान आहे, ते म्हणजे पंचकर्म.
जेव्हा पित्त पोटाच्या वरच्या भागात जमा झालेलं असेल तेव्हा उलटी वाटे म्हणजे वमन करून ते बाहेर काढून टाकायला हवं. आणि जेव्हा पित्त नाभीच्या खाली पोटाच्या खालच्या भागात जमा झालं असेल तेव्हा विरेचन म्हणजे जुलाबाचं औषध योग्य प्रकारे देऊन ते बाहेर काढून टाकायला हवं. अर्थात या पंचकर्मात फक्त पचन संस्थेतलंच पित्त बाहेर काढून टाकणं अपेक्षित नाही बरं का, तर पेशींमध्ये अगदी सेल्युलर लेवलवर जिथे दूषित पित्त जमा झालंय ते बाहेर काढून टाकण्यासाठी पंचकर्म करायला हवं. निसर्गतः एप्रिल आणि ऑक्टोबर या 2 महिन्यात स्वस्थ व्यक्तींनी देखील शरीरात जमा झालेलं दूषित पित्त वमन किंवा विरेचन ही पंचकर्म करून बाहेर काढून टाकावं असा आयुर्वेदाचा निर्देश आहे. तर मंडळी, हे झाले 10 उपाय ज्यामुळे आम्लपित्त कायमचं कमी होईल. आता सुरुवातीला आपण कोणत्या चुका पाहिल्या ज्या आम्लपित्त असताना टाळायलाच हव्यात? तर पहिलं म्हणजे मनानं अँटॅसिड घेणं, दुसरं म्हणजे वारंवार खात राहणं, तिसरं म्हणजे थंड दूध घेणं आणि चौथं म्हणजे सोडा किंवा इनो घेणं. या चुका टाळायलाच हव्यात. आणि आपण सोपे शास्त्रीय असे 10 उपाय पाहिले ज्यामुळे पित्त वाढणार नाही, झालं असेल तर ते कमी व्हायला मदत होईल. या सगळ्या उपायांमधला सगळ्यात महत्वाचा आणि इफेक्टिव्ह उपाय आहे वमन किंवा विरेचन हे पंचकर्म. तेही शास्त्रशुद्ध रीतीनं अधिकृत वैद्यांकडनं केलं तरच त्याचा दीर्घकाळ उपयोग होतो. आशा आहे की तुम्हा सर्वांना या माहितीचा नक्की उपयोग होईल, कारण सध्या प्रत्येकाच्या कुटुंबात किंवा परिचितांपैकी एखादी तरी व्यक्ती अशी असते ज्याला आम्लपित्त, acidity होत असते. म्हणूनच ही माहिती अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवा, ज्यामुळे आपण पाहिलेल्या या सामान्य चुका टाळता येतील आणि सोपे शास्त्रीय उपाय करून पुढचे दुष्परिणाम टाळता येतील. तुम्हाला या संदर्भात ऑनलाईन कन्सल्टेशन हवं असेल तर Arham Ayurvedचा हा मोबाईल नंबर प्लीज नोट करा. या नंबरवर तुम्ही माझ्याशी कन्सल्ट करण्यासाठी अपॉइंटमेंट घेऊ शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.